राजाराम कॉलेजमध्ये अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार सुरू असल्याचा दावा करत आज ठाकरे गटाच्या युवा सेनेनं आक्रमक पवित्रा घेतला. विविध दहा वादग्रस्त मुद्द्यांवर कार्यकर्त्यांनी प्राचार्य अनिता बोडके यांना चांगलंच धारेवर धरलं. येत्या आठ दिवसात कॉलेजचा कारभार सुधारला नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा युवा सेनेनं दिलाय. शिवाजी विद्यापीठ परिसरात राजाराम कॉलेज हे शासकीय महाविद्यालय आहे. एकशे पंचावन्न वर्षांची शैक्षणिक परंपरा असलेल्या महाविद्यालयात अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार होतोय असा आरोप युवा सेनेनं केलाय. शिवाय एका प्राध्यापिकेचा सहकारी प्राध्यापकाकडून होणारा छळ, काही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा महाविद्यालयातील हस्तक्षेप, प्राध्यापकांचं बेशिस्त वर्तन, हंगामी शिक्षकांना दिलं जाणारं झुकतं माप अशा विविध मुद्द्यांवरून आज युवा सेनेनं कॉलेजवर धडक मारली. सुरुवातीला प्राचार्य अनिता बोडके यांनी कार्यकर्त्यांना केबिनमध्ये येण्यास मज्जाव केला. त्यावरही कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. अखेर पोलीस बंदोबस्तात युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना चर्चेला बोलावण्यात आलं. महाविद्यालयातील काही भ्रष्ट आणि अनागोंदी कारभाराचे पुरावे कार्यकर्त्यांनी प्राचार्यांसमोर ठेवले आणि आठ दिवसात कारभारात सुधारणा झाली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. युवा सेनेचे अध्यक्ष मंजित माने यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात चैतन्य देशपांडे, सनराज शिंदे, सुमित मेळवंकी, कीर्ती जाधव, आकाश शिंदे, विशाल दाभाडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.